Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. ulhasnagar mahangarpalika आणि अनधिकृत बांधकाम हे समीकरण झाले असून शहरातले नदी नाले तसेच महापालिकेच्या सनद असलेली जागा ही भूमाफिया यांनी बळकावले असे चित्र या अगोदर स्पष्ट झाले. असाच काहीसा प्रकार उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच येथील दसरा मैदान येथे चालू असल्याचा आपल्याला व्हिडिओ माध्यमातून उघड होत आहे. आपण पाहू शकता, महानगरपालिकाच्या नाल्यावर बांधकाम करत दसेरा मैदान शिवसेना शाखेच्या मागे पाच ते सहा गाळे पंधरा ते वीस फुटाचे बांधले जात असून त्यामागे महापालिकाची असणारी मोकळी जागा आणि बाजूला वाहणारा मोठा नाला यावर राजकीय तसेच गुंड प्रवृत्तीच्या माध्यमातून जागा बांधण्याचे काम मुख्य रस्त्यावर गेट लावून कुठलीही भीती न बाळगता बिनधास्तपणे चालू आहे. या जागेचे वाद न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे असेही ऐकण्यात आले आहे. यावर आता उल्हासनगर महानगरपालिकेचे नवनिर्वाचित आयुक्त विकास ढाकणे हे काय पाऊल उचलतात आणि महापालिकेची जागा कशी ताब्यात घेतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.